नमस्कार. अंजनगाव निवडणुकीचे काहीच तास आपल्याकडे राहिलेले आहेत. उद्या मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आलेलो आहोत मेजर अनिल राजारामजी येवूल यांच्याकडे. यांची आम्ही खास मुलाखत घेणार आहोत. प्रभाग क्रमांक 4 ब मधील उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही आज हितगुज करणार आहोत. तर दादा, आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव अनिल राजारामजी येवूल, प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवार.
ठीक आहे. आपण आतापर्यंत देशाची सेवा केलेली आहे आणि आता जनतेची सेवा करायची आपल्याला असं वाटते का?
मी आतापर्यंत देशाची सेवा केली, तशीच आपल्या गावची आणि वार्डाची प्रभाग क्रमांक 4ची उमेदवारीमध्ये फॉर्म टाकला. त्यानंतर मी गावाची सेवा करण्यासाठी तात्पर्य आहे.
तर या वार्डाचे, या प्रभागाच्या आपल्याला काय काय समस्या जाणवतात अशा नेमक्या?
ह्या वार्डामध्ये सर्वात पहिले तर कसं आहे, जे जे पाणी जे आहे एकदम खराब पाणी येते, त्याचं म्हणजे वास घेऊन येत असं पाणी येते. कसं 10-15 मिनिटं ते पाणी आपल्याला वेस्टेज जाऊ द्यायला लागते. त्याचं समजा पाणी वेस्टेज जाणं म्हणजे सरकारचं नुकसानच. आणि कसं ह्या गावामध्ये जो मधोमध जो मेन नाला आहे त्या नाल्याची सफाई नाही आहे, त्याच्यापासून बिमाऱ्या वाढतात आणि दुर्गंधी हे म्हणजे आपल्यासमोर आहे.
समस्या आणखी आपल्या प्रभागाची कोणती समस्या आहे?
समस्या आहे. प्रभागातील असे कसं आहे, रोड बनले आणि जे नवीन लेआउट बनले त्याच्यामध्ये नाल्या टाकल्या यांनी, रोड झाले वर, नाल्या झाल्या खाली, त्याचं पुढे म्हणजे नुकसानदायकच आहे ते.
अजून लाईट वगैरे काही?
लाईट म्हणजे तेच, कुठं आपण फोन करा तर लाईटवाले म्हणतात की बस आजच येणार आहो, उद्या येणार आहो. त्या कारणात नगर परिषदेने त्यांच्यावर काही कारवाई केली पाहिजे.
मच्छराची फवारणी वगैरे झाली का?
मच्छराची फवारणी नाही आहे आणि नाल्या वगैरे साफ करणारे हे सुद्धा येत नाही. आणि मेन गोष्ट कसं आहे, आता जे अंजनगावामध्ये आतमध्ये जो रोड जाते मेन रोडवरून विठ्ठल मंदिरापासून, तो रोड सुद्धा म्हणजे खंदला आहे. आणि जेव्हा गणपती देव्या निघतात त्या रोडवर फक्त ते तेव्हा गणपती देव्या निघतात तेव्हा कसं आहे मुरुम टाकतात आणि जेव्हा गणपती गेल्यानंतर पाणी पडतात आणि मुरुम अजून निघून जाते आणि त्या रोडची तेच व्यवस्था होते. आणि त्याच्या कारणानं कसं आहे, शाळेत मुलं बाळं जातात, त्याचा ॲटो कधी तो टेळा होते कधी कसा होते, त्याच्यापासून म्हणजे जनतेला नुकसानदायकच आहे ते. आणि कसं आहे, हे लाईट आहे, लाईटमध्ये कसं आहे, मी पाहून आलो जे मेंबर आहे अगोदर आले, नगर अध्यक्ष बनले, त्यांनी सुद्धा असं काहीच केलं नाही. जे आपल्या अंजनगावमध्ये मेन पोल आहे इलेक्ट्रिक पोल, त्याच्यावर तेच कंडिशन आहे की तार आहे. बऱ्याच आम्ही सुद्धा हे म्हणत आहे की बाबा केबल पडले पाहिजेत. त्याच्यासाठीच आम्ही आता एक माजी सैनिक संघटनेतून मी अनिल येवूल आणि माझी संघटना ह्या निवडणुकीमध्ये आणि रिंगणात उतरलो आहे. हे कामं करण्यासाठी फक्त आमचा विचार एकच आहे, कामं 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 कामं.
जनतेला आपण आता आवाहन काय करणार आहे? कारण उद्या मतदान आहे, उद्या सकाळी 7:30 वाजता मतदान चालू होईल 5:30 वाजेपर्यंत. आता जनतेला आम्ही या प्रभागातल्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
मी जनताला हेच आवाहन करणार आहे की जे मी सांगतो ते करणार आहोत. मी बोल बोल जे तुमच्यासमोर मत मागायला आलो आहे आणि सांगितलं आहे ते सुद्धा करणार आहोत. आणि कसं आहे, आता नवीन लेआउट विठ्ठल मंदिराच्या मागं कसं आहे, लोक थांबते, कसं आहे, तिथं लोक सकाळी दर्शनाला जातात. त्याच्यापासून बी कसं आहे, विठ्ठल मंदिराच्या मागची व्यवस्था म्हणजे एकदम भयानक आहे. आणि त्यांचे कसं PR card नाही, PR card नाहीत म्हणजे त्यांना घरकुल भेटत नाही, घरकुल नाही तर PR card नाही. ते आज लोक हे मेंबर उभे राहिले आणि नगराध्यक्ष उभे राहिले आणि केलं काय, तेच आम्हाला सांगायचं आहे की एकदा तुम्ही आम्ही देशसेवा केली, आता आम्हाला जनता सेवा करायचा एक मौका द्या आणि ते कामं आम्ही करणार आहोत.
माझ्यासोबत होते येवल भाऊ, माझे मेजर, माझे सैनिक. यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्ही देशाची सेवा केली, आता आम्हाला जनतेची सेवा करायची आहे. या प्रभागातील नाल्या, रस्ते, सांडपाणी आणि त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी दुर्गंधीयुक्त आम्हाला मिळत आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचे सर्व सैनिक स्वतंत्र पॅनल टाकून त्यांनी एक सैनिकाचं पॅनल टाकला आहे आणि त्या दृष्टिकोनातून उभे राहिलेले आहेत. आणि जनसमस्या घेऊन आम्ही त्या सभागृहात जाऊन सभागृहामध्ये आवाज जनतेचा बनणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार दादा, धन्यवाद.
नमस्कार.